नमस्कार, आपण पाहतात Youthleader News. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
मराठा सेवा संघाचा एक भाग असलेल्या जिजाऊ ब्रिगेडचे सातवे दोन दिवसीय राज्यस्तरीय अधिवेशनास उद्यापासून सांगलीत सुरुवात होत आहे. तीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर रोजी सांगलीच्या हरिपूर येथील रॉयल पॅलेस येथे दोन दिवसीय अधिवेशन होत आहे. या अधिवेशनाला राज्यभरातून हजारोंच्या संख्येनं महिला सहभागी होणार आहेत. तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार वाजता सांगलीत भव्य शोभायात्रा काढून या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्षा प्रणिता पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी प्रणिता पवार, जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, सांगली जिल्हा. सांगली जिल्हा जिजाऊ ब्रिगेडने यावर्षी राज सातवे राज्यस्तरीय अधिवेशन सांगलीमध्ये आयोजित केलेले आहे. हे अधिवेशन रॉयल पॅलेस हरिपूर येथे संपन्न होणार आहे. ह्याची तारीख आहे तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर दोन हजार चोवीस. तीस नोव्हेंबरला राज्यभरातून, संपूर्ण राज्यभरातून पाचशे सहाशे महिला इथे मुक्कामाला येणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी एक तारखेला जवळजवळ हजार महिलांचा मॉब या उपक्रमास सहभागी होणार आहे. या अधिवेशनामध्ये आपण एक तारखेला चार सत्रामध्ये हे अधिवेशन घेणार आहोत. सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत उद्घाटन सत्र, व्याख्यान, त्याच्यानंतर मार्गदर्शन आणि प्रमुख मा कर्तृत्ववान महिलांचे सत्कार आपण इथे घेणार आहोत. तीस तारखेला रॅली आणि सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत. ह्या अधिवेशनासाठी आपण जे वक्ते बोलावले आहेत त्या सगळ्या प्रसिद्ध आणि नामवक्त नामवंत महिला वक्ते आहेत आणि सगळ्याच महिलाच स्टेजवर असणार आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ह्या उपक्रमाचा सगळ्यांनी सगळ्या जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय.